महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त सांगली येथे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये रक्तदान शिबिर व इतर कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
Kashi की कला जाती, मथुरा की मैयत होती, छत्रपती शिवाजी महाराज नव्हते तर सबकी सुन्नत होती. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या विद्यार्थी विभागाने तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. रक्तदान शिबिर सुधीरदादा गाडगे यांच्या जनसंपर्क कार्यालय इथे सुरू असून सर्व नागरिकांनी व सर्व कार्यकर्त्यांनी याचा लाभ घेऊन देशासाठी व महाराजांसाठी रक्तदान करावे असे मी विनंती करतो.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा आज राज्याभिषेक दिन या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभर साजरा होत आहे. या राज्याभिषेक दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा त्याचबरोबर भाजपा विद्यार्थी परिषदेच्या वतीनं आज या ठिकाणी रक्तदानाचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये विद्यार्थी तरुणांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला आहे.